नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. आता लोकसभेचा आखाडा पेटलाय आणि लोकसभेच्या आखाड्यामध्ये बरेच काही इच्छुक उमेदवार, वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या उमेदवारांची नावं चर्चेत येत आहेत. आज दिवसभर एक चर्चा झाली, दिवसभर काही सोशल मीडियावर खूप दोन दिवसापासून मेसेज फिरतात, मात्र आज एक अधिकृत बातमी लोकसत्ताला आली पोर्टलला, की वंचित बहुजन आघाडीकडून देवदत्त मोरे यांच्या नावाची वंचितचे प्रकाश आंबेडकर हे उमेदवारी जाहीर करणार आहेत, अशी पोस्ट सोशल मीडियावर दिवसभर फिरतात आणि लोकसत्ताच्या पोर्टलवर बातमीसुद्धा आली. त्या बातमीच्या अनुषंगानं मी आता थेट कसबे तरोडे या ठिकाणी आलो आहे. त्या बातमीमध्ये देवदत्त मोरे हे वंचितकडून उमेदवारी लढवणार आहेत, इच्छुक आहेत आणि त्यांच्या उमेदवारीची घोषणासुद्धा होणार आहे असं लिहिलेलं आहे. आता नेमकं ते सत्यता बघण्यासाठी मी खास तरोड्यामध्ये आलो आहे. देवदत्त मोरे हे उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले कसबे तरोडे या गावचे आहेत आणि त्यांचं फार्म हाऊस आहे आता सध्या इथं कसबे तरोड्यामध्ये आणि मी त्या फार्म हाऊसवर आहे. सुरुवातीला मी त्यांचा परिचय सांगतो. देवदत्त मोरे हे उद्योजक आहेत. समाजामध्ये ते वेगवेगळे कामं करतात. त्यांनी खूप गरीब लोकांना मदत केलेली आहे. समाजकार्य त्यांचं एक खूप जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीनं त्यांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला असावा कदाचित. मात्र थेट आपण देवदत्त मोरे यांच्याशी जाणून घेऊया, त्यांचं मत जाणून घेऊया, नेमकं काय प्रकार आहे, खरंच उमेदवारी लढवणार आहेत का, त्यांना वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळणार आहे का, किंवा त्यांनी काय तसा प्रयत्न केला आहे का. मात्र त्याच्या अगोदर तुम्हाला उस्मानाबाद जिल्ह्यातील वेगवेगळे अपडेट पाहिजे असतील, ग्रामीण भागातल्या बातम्या पाहिजे असतील, राजकीय बातम्या पाहिजे असतील तर तुम्ही आता आमचं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला आपल्या जिल्ह्यातील छोट्या छोट्या गोष्टी आणि मोठ्यातली मोठी गोष्ट तात्काळ आम्ही टुडे समाचारवर दाखवणार. आमचं चॅनल यूट्यूब चॅनल उस्मानाबाद जिल्ह्यात एक नंबरवर आहे. तुम्ही आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. आपल्यासोबत आता थेट देवदत्त मोरे आहेत, आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नेमकं आता इथं आपल्या उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडून तुमचं नाव चर्चेत आहे असं लोकसत्ताला आज पोर्टलला बातमी आली, नेमकं काय खरं काय?
नमस्कार, मी देवदत्त मोरे. मी कसबे तरोडे इथे राहतो, उस्मानाबाद ता- तालुक्यामध्ये. आणि मी व्यवसायाने अ, बांधकाम व्यावसायिक असून मी पुण्यामध्ये व्यवसाय करतो. आज मी पण बातमी पाहिली.
अच्छा,
अ, वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रकाशजी आंबेडकर साहेब तसेच वंचित आघाडी वंचित बहुजन आघाडी पक्षांना मी उमेदवारीची मागणी केलेली आहे. माझी दा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून लोकसभा लढवण्याची इच्छा आहे, कारण गेल्या चाळीस वर्षापासून आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याची जी काय अवस्था आहे ती आपल्या जिल्ह्यामध्ये वीस लाख मतदार आहेत, त्यांनी सर्व ते परिस्थिती जाणून आहेत.
भरपूर प्रश्न आहेत. लोकसभे लोकसभेत निवडणूक लढवून ते पण वंचित आघाडीकडून निवडून आल्यानंतर जे काय आपल्याला कामं करायची भरपूर कामं आहेत. गेल्या चाळीस वर्षापासून जिल्ह्याचा विकास झाला नाही असं प्रस्थापित सांगतायत, पण जे प्रस्थापित हे सांगतायत त्यांच्याकडेच गेल्या चाळीस वर्षापासून आपल्या जिल्ह्याची सत्ता आहे.
ओके.
आलटून पालटून तेच मंत्री आहेत, तेच आमदार आहेत, त्यांच्याकडेच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे. युती आणि महाग युती आणि महाआघाडीच्या काळात आत्ताच्या बरेच आपल्या जिल्हा आणि प्रत्येक निवडणुकीला हे खूप जोरात सांगतात की आपला उस्मानाबाद जिल्हा हा दारिद्र्य रेषेच्या ह्याच्यात एक नंबरला आहे, दोन नंबरला आहे, मग हा ठेवला कोणी? म्हणून एक ओबीसीचं सर्वसामान्य नेतृत्व म्हणून मी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारीची मागणी केलेली आहे.
कार्यकर्त्यातून कसा
परंतु अजून मला उमेदवारी भेटलेली नाही.
अच्छा,
उमेदवारी भेटली तर मी वंचित बहुजन आघाडीकडूनच निवडणूक लढवणार आहे.
लढवण्याची तुमची इच्छा आहे.
नाही भेटली तर मी जो वंचित आघाडी उमेदवार देईल त्याचं मी त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेन.
किती वेळ भेट घेतली तुम्ही त्यांची? अच्छा, म्हणजे तुम्ही सपोर्ट करणार.
सपोर्ट.
नाव वगैरे काय चर्चेत आहे दुसरे अजून काय असं काय?
तसे लोकशाही आहे, सर्वांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. भरपूर लोकांनी उमेदवारी मागितलेली आहे आणि वंचित बहुजन आघाडी आता ह्यावेळेस खूप तिसरी आघाडी म्हणून खूप चांगल्या नावाला आलेला पक्ष आहे.
माननीय प्रकाश आंबेडकरांची तुम्ही किती वेळ भेट घेतली?
नाही, प्रत्यक्ष साहेबांना भेटलो नाही, परंतु जिल्ह्यातल्या आणि राज्यकारणी कार्य राज्यकारिणीवर असलेल्या वंचित बहुच्या बहुजन आघाडीच्या किंवा जे प्रशासक आहेत तिथं निरीक्षक, त्यांनी माझी शिफारस केलेली आहे आणि प्रयत्न करतो की मला उमेदवारी भेटावी आणि माझी मनापासून इच्छा आहे लोकसभा लढवण्याची आणि ते पण वंचित बहुजन आघाडीतूनच मला उमेदवारी मिटेल मिळेल असे मला वाटतं.
काय?
कारण इतर प्रस्थापित पक्ष कुठल्याही ओबीसी नेत्याला उमेदवारी देणार नाहीत. कारण एक आहे की इथं प्रस्थापितांनाच उमेदवारी भेटते. आपण पाहिलं असेल आत्ताच काय झालं, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, खरं शेवटी जे लोकांना अपेक्षित होतं तिथंच उमेदवारी झालेली आहे.
अच्छा, कार्यकर्त्याकडून प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला? काय
माझे मित्र कार्यकर्ते, कार्यकर्ते म्हणता येणार नाही, मित्र आणि इतर जे काय संबंधित लोक आहेत सगळ्यांना वाटतं की मी उमेदवारी
वंचितचे पदाधिकारी संपर्कात आहेत का काय?
थोडेफार आहेत, सगळे नाही.
बरं, कसा प्रतिसाद मिळतो त्यांच्याकडे?
चांगला आहे, त्यांची इच्छा आहे की साहेब तुम्ही तुमचा चेहरा जर असेल तर आपल्याला वंचित आघाडीला इथं आपण जिंकू शकतो.
अच्छा, अजेंडा काय असेल आपला निवडणुकीचा?
आता गेले दहा वर्ष तुम्ही पण एक पत्रकार म्हणून सगळ्यांना विचारता हे प्रश्न, आपला अजेंडा तोच आहे जे गेल्या वेळेस सुद्धा तोच. बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, एकवीस टी एम सी पाणी तर गेल्या वीस वर्षापासून खेळत आहेत आपल्या जिल्ह्यात.
तुम्ही काही समाजामध्ये खूप काही काही कामं केलेत, थोडे सांगू शकता काय काय केलं?
मी नदीचं खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं, आपल्या इथं राम मंदिर बांधलं, परत भीमवस्तीमध्ये सभागृह बांधलं, परत कृष्ण मंदिर, हनुमान मंदिर, रामलिंगचं मंदिराचं कळस, असे गोरगरिबाचे लग्न, हॉस्पिटल, गोरगरिबाचे लग्न.
विवाह वगैरे असं काय? तुम्ही एक मध्ये शेतकऱ्यासाठी शेतकरी परिषद घेतली होती,
हो, तर दुष्काळ होता साधारण दोन हजार सोळा सोळा सतराची गोष्ट, I think अठराची, त्यावेळेस दुष्काळ परिषद आयोजित केली होती.
दुष्काळी परिषद. अच्छा, काय सर्व हे काम करत असताना काय डोळ्यासमोर काय उद्दिष्ट ठेवून असं काही केलं होतं का लोकसभा लढवण्याचं उद्दिष्ट आताच ठरलं असं काय?
नाही नाही, लोकसभा लढवण्याचा उद्देश तर ह्या वेळेस पण नव्हता, पण पक्षाच्या निरीक्षकाकडून मला विचारणा झाली की तुमची वंचितमधून लढायची इच्छा आहे का. गेल्या वेळेस पण मी वंचित बहुजन आघाडीतून तिकिटाची मागणी केली होती, परंतु मला तिकीट भेटलं नाही. पण नंतर मी प्रयत्न म्हणजे दुसरं काही अपक्ष राहणं किंवा दुसऱ्या पक्षात जाणं हे काही मी केलं नाही. आणि ह्या वेळेस पण मला विचारणा झाल्यामुळे मी मागणी केली पक्षाला.
अच्छा, काय संदेश काय असेल तुमचा आता नागरिकांना? चर्चा, तुम्ही आता लोकसभेचे दावे दावेदार आहात, चर्चा सुरू आहे सध्या.
बरोबर आहे, आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये खूप मोठे प्रश्न आहेत. म्हणजे आपला नीती आयोगानुसार आपला जिल्हा हा सर्व प्रस्थापितेच्या कृपेने पहिल्या नंबरवर आहे. शेतकरी आत्महत्या आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारी आहे, खूप सारे प्रश्न.
अच्छा
मेन म्हणजे शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न तर हा खूप मोठा प्रश्न आहे.
अच्छा
जर मला वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी भेटली, मी निवडून आलो तर पहिल्यांदा प्रायोरिटीने ह्या प्रश्नावर मी काम करत.
अच्छा, बघा, तर हे देवदत्त मोरे होते. उस्मानाबादची लोकसभेची निवडणूक सुरू आहे दोन हजार चोवीस. निवडणुकीच्या अनुषंगानं कोणत्या उमेदवाराची चर्चा सुरू आहे, कोणाचे नावं सुरू आहेत, त्या उमेदवाराच्या मी सतत मुलाखती दाखवतोय. लोकसभेचा आखाडा पेटलेला आहे. उमेदवाराच्या काय अपे नागरिकाच्या काय अपेक्षा आहेत, उमेदवाराची कशी प्रतिक्रिया आहे, काय भावना आहेत. आता वंचित बहुजन आघाडीकडून देवदत्त मोरे यांना उमेदवारी मिळणार अशी एक बातमी होती आणि त्या बातमीच्या अनुषंगाने मी त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेतली. आणखीन त्यांना उमेदवारी जाहीर झालेली नाही, मात्र त्यांची जी काय प्रतिक्रिया आहे, त्यांचं जे काय मत आहे, त्यांचं जे काय उद्दिष्ट आहे ते काय मी तुम्हाला त्यांची त्यांच्या तोंडून थेट कसबे तरोडे या गावामधून मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. जिल्ह्यातील असे वेगळे विषय, वेगळ्या राजकीय मुलाखती, वेगळ्या घडामोडी, छोट्याची छोटी गोष्ट मोठ्यातली मोठी गोष्ट पाहायची असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला थेट कळू शकता. कॅमेरामन खंडू मोबेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.